नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आपण करत असतो, कारण या नवरात्रीमध्ये देवीचं शक्तितत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि या म या नऊ दिवसामध्ये आपण जी काही सेवा करत असतो तर त्याचं आपल्याला नक्कीच फळ मिळत असतं. नवरात्रीमध्ये आपण अनेक उपाय सेवा करत असतो आणि या नवरात्रीमध्ये कुलाचारापैकी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच देवीची ओटी भरणं. तर देवीची ओटी आपण कशी भरावी, त्यासोबतच कोणी भरावी आणि ती केव्हा भरावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच ठिकाणी देवीची ओटी ही पहिल्या माळेला भरली जाते आणि ती नऊ दिवसांपर्यंत तशीच ठेवली जाते. पण ओटी ही केव्हा भरतात तर बघा, जेव्हा आपण देवीची पाठवणी करत असतो तर नवरात्रीमध्ये आठव्या किंवा नवव्या माळेला देवीची ओटी भरावी आणि ज्यांची मासिक धर्माची तारीख आठव्या किंवा नवव्या माळेला असेल तर त्यांनी नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी अगदी पाचव्या दिवशी किंवा सहाव्या किंवा सातव्या दिवशी भरली तरीही चालेल. तर बघा, या नऊ दिवसामध्ये आपण देवीची ओटी भरत असतो. आपल्या कुलदेवीची देखील आपल्याला ओटी भरायची असते. आपण मंदिरामध्ये जाऊन ओटी भरत असतो, पण आपल्याही घरामध्ये कुलदेवी आहे तर आपण तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीचा फोटो असेल तर आवर्जून कुलदेवीची ओटी ही घरामध्ये तुम्ही भरा. सप्तमीला देखील तुम्ही ओटी भरू शकता. आणि ओटी कोणाची भरू नये किंवा कोणी भरू नये तर बघा, गर्भवती स्त्री ज्या असतात तर त्यांनी देवीची ओटी भरू नये किंवा त्यांचीही ओटी कोणी भरू नये, कारण त्यांची ओटी ही आधीच भरलेली असते. त्यासोबतच कुमारिकांनी देखील देवीची ओटी भरू भरू नये. बाकी सर्व स्त्रिया देवीची ओटी ही भरू शकतात. तसेच स्त्रीनेच देवीची ओटी का भरावी तर बघा, तर जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपली ओटी भरली जाते. आपली जी नाळ आहे ती गर्भाशय गर्भाशय आहे तर ती नाळ देवीच्या नाळेशी जोडलेली आहे आणि आपल्याला खूप मोठा अधिकार आहे की आपण एका गर्भाची उत्पत्ती करू शकतो, म्हणून स्त्रीला ओटी भरण्याचा अधिकार जास्त आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांनी पुरुष हे ओटी भरू शकत नाही, पण स्त्रीचा मान हा पहिला असतो. ओटी कशाने भरावी तर बघा, यथाशक्ती ओटी भरायची असते आणि देवीला अकरा अलंकारांनी ओटी भरायची असते. जे तुम्हाला अकरा अलंकारांनी भरणं शक्य असेल तर तुम्ही अकरा अलंकारांनी देखील भरू शकता किंवा खणा नारळाने तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. तुम्हाला ज्या वस्तू मिळतील तर त्या वस्तूंनी तुम्ही भरू शकता, पण ओटीमध्ये या काही वस्तू असतात तर त्या आवर्जून असाव्यात. त्या त्यातल्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून आपल्याला घ्यायच्या आहे. तर ज्यामध्ये साडी, खण, खोबरं, सुपारी, हळकुंड तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
त्यासोबतच तुमची इच्छा असेल तर तुम्ही अलंकारास्वरूप देखील काही वस्तू देवीला अर्पण करू शकता, ओटीमध्ये घेऊ शकता. तर ओटी भरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या म्हणजेच प्रथम म्हणजे साडी. तर साडी ही रेशीम किंवा काठपदराची साडी आपल्याला घ्यायची आहे. तर रेशीमच का, तर बघा देव देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या रेशीममध्ये आकृष्ट करण्याची शक्ती असते आणि म्हणूनच ती साडी आपल्याला घ्यायची आहे, रेशीम साडी घ्यायची आहे. त्यानंतर लागणार आहे नारळ. तर बघा ज्याप्रमाणे रेशीममध्ये आकृष्ट करण्याची शक्ती असते, ज्या देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी असतात तर त्या आकृष्ट करण्याची शक्ती असते, त्याचप्रमाणे त्या लहरी साठवून ठेवण्याचं काम हे नारळ करत असतं. त्यानंतर खण म्हणजेच ब्लाऊज पीस, त्यासोबतच तांदूळ, तर या सर्व वस्तू आपल्याला लागणार आहे. देवीची ओटी ही यथाशक्ती भरायची असते. देवीची ओटी भरताना यथाशक्ती भरावी आणि यासोबतच खोबरं, हळकुंड, एक सुपारी, खारीक आणि बदाम या गोष्टी देखील असाव्यात. त्यासोबतच हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे, नथ, हळदी कुंकू, अत्तर, रुमाल, टिकली, मेहंदी कोन, काजळ, तर या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. म्हणजे असे अ अकरा अलंकार तुमची इच्छा असेल तर अकरा अलंकार देखील तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. नाहीतर अगदी साध्या पद्धतीने देखील तुम्ही ओटी भरू शकता. म्हणजेच खण, नारळ, साडी आणि तांदूळ, तर या वस्तू घेऊन देखील तुम्ही ओटीही भरू शकता. तर ओटी भरताना प्रथम साडी साडी घ्यायची आहे, त्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर नारळ हा शेंडी देवीकडे करून याप्रमाणे आपल्याला ठेवायचा आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये घ्यायच्या आहे. नारळाला देखील हळद कुंकू अर्पण करायचं आहे. वेणी देखील तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच जे खोबरं, हळकुंड, खारीक, सुपारी तर या वस्तू आहे तर त्या वस्तू देखील त्यामध्ये ठेवायच्या आहे. ज्या तुम्ही अलंकार स्वरूप ज्या वस्तू घेतलेल्या आहे तर त्या सर्व वस्तू यावरती आपल्याला ठेवायच्या आहे. या सर्व वस्तूंना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यथाशक्ती दक्षिणा देखील त्यामध्ये ठेवायची आहे. आणि दक्षिणा ठेवताना त्यामध्ये एक रुपयाचा खूप मान आहे तर तो आवर्जून ठेवायचा. यासोबतच विडा देखील ठेवायचा आहे, तर हा देखील अतिशय प्रिय आहे देवीला, तर तो देखील तुम्ही ठेवू शकता. आणि हे सर्व करत असताना नवार्ण मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि ही ओटी आपल्याला आपल्या छातीजवळ घ्यायची आहे आणि माता आई भगवतीला, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की गेले सात ते आठ दिवस तू माझ्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत आहे आणि मी ज्या काही सेवा केल्या त्या तुझ्या चरणी मी रुजू केल्या व जे काही चुकलं असेल तर त्यासाठी माफी माफी मागावी आणि जे चांगलं होतं ते तुझं आहे आणि जे काही वाईट होतं ते माझं आहे असं देवीला म्हणायचं आहे. आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, आयु, आरोग्य नांदू दे, माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडून ही ओटी मी तुझी भरत आहे तर त्याचा स्वीकार करावा असं देवीला सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो घट आहे, तुम्ही घट बसवला असेल तर त्या घटाला जे ओटीचं साहित्य आहे तर ते थोडंसं स्पर्श करायचं आहे आणि परत आपल्याकडे घ्यायचं आहे.
परत ते स्पर्श करायचं आहे आणि आपल्याकडे घ्यायचं. तर असं तीन वेळा करायचं आहे. हे करताना देखील नवार्ण मंत्र पठण करायचं आहे आणि ही ओटी आपल्याला खाली ठेवायची आहे, म्हणजेच देवीच्या फोटोसमोरच ठेवायची आहे. तुम्ही घट नसतील बसवले तर तुम्ही जो काही अखंड दिवा किंवा कलश असेल किंवा देवीचा फोटो असेल तर त्याला देखील तुम्ही ही ओटी स्पर्श करू शकता. हे ओटीचं साहित्य खाली ठेवल्यानंतर त्या ओटीमधील देवीची जी ओटी भरली आहे तर त्या ओटीमधील थोडेसे तांदूळ हे आपल्या ओटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. त्याशिवाय देवीची ओटी ही पूर्ण होत नाही. आणि त्यानंतर या ओटीला ओटीचं जे काही साहित्य आहे तर त्याचं काय करावं, तर बघा, वर्षातून एक वेळा तुम्ही देवीच्या मूळ पीठावर जर तुम्ही जाणार असाल तर ही ओटी तिथे घेऊन तिथे अर्पण करायची आहे किंवा जवळपास जर मंदिर असेल देवीचं तर तिथे देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही स्वतः देखील त्या वस्तू वापरू शकता. तुम्ही जर जाणार नसाल तर तुम्ही स्वतः देखील वापरू शकता. तर नऊ दिवस जे ओटीचं नारळ आहे तर ते तसेच ठेवावे आणि त्यानंतर त्यातील जे तांदूळ आहे तर ते तुम्ही वापरू शकता किंवा पक्ष्यांना घालू घालू शकता. तसेच जी साडी तुम्ही देवीला अर्पण केली आहे तर ती साडी तुम्ही देखील वापरू शकता, कारण या साडीमध्ये देवीच्या सात्विक लहरी आलेल्या असतात आणि ती तुम्ही वापरली तर अतिउत्तम. नारळ हे दसऱ्याच्या दिवशी तुम्ही फोडावे आणि त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही सर्वांना वाटू शकता घरातील. आणि जे शृंगाराचं साहित्य आहे तर ते देखील तुम्ही तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे सुवासीन आली तर तिला देखील तुम्ही देऊ शकता. तसेच जी दक्षिणा तुम्ही अर्पण केली होती, जी दक्षिणा ठेवली होती तर ते तुम्ही देवीच्या मूळ पीठावर गेले तर तिथे जाऊन आपल्याला ती तुम्ही दानपेटीत टाकू शकता. तर याप्रमाणे तुम्ही या नवरात्रीमध्ये आवर्जून तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरावी. तर अष्टमी किंवा नवमी तिथीला तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा तुमच्या मासिक धर्माची तारीख असेल तर तुम्ही सप्तमी किंवा पाचव्या दिवशी देखील देवीची ओटी ही भरू शकता.